हाय हॅलो नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघा, नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे आणि सूर्य असा एकदम वरती आला आहे. म्हणजे आजचा ब्लॉग असणार आहे तो आज मम्मी बनवणार आहे कुरडई आणि तोच थोडंफार मी दाखवणार आहे. मी पण बनवणार आहे. बघा मला कुरडई येतात का, तसं मला चीक खायला एवढा आवडतो ना, तुम्हाला आवडतो का ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. आणि तुमची उन्हाळी कामे म्हणजे कुरडई पापड वगैरे कुठपर्यंत आले ते सुद्धा कमेंट करा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते.
तर मी पहिली गेली होती म्हणजे खूप दिवसापूर्वी, तेव्हा हे कोंबडीचे पिल्लं जे होते ते छोटे होते, पण आता एवढे मोठे झालेत मस्त. आणि एकदा पण त्यांना असं बाहेर सोडलेलं नाही आहे तरीसुद्धा. पण बाहेर न सोडण्याचं कारण एवढंच होतं की मम्मी त्यांनी भाजी केलेली होती शेतात, पालकची भाजी, मेथीची आणि कोथिंबीर. तर पालकची भाजी त्यांना एवढी आवडत होती, म्हणजे भाजी कापून मग ते जाळीमध्ये जर टाकली ना तर ते एवढ्या आवडीने खात होत्या. पण बाहेर जर सोडल्या तर मग सगळ्या भाजीचं नुकसान होऊन जाईल, त्यामुळं मग त्यांना आतमध्येच कोंडून ठेवत होते. तसं एवढे आता थोडीफारच भाजी म्हणजे जेवढी होती तेवढी सगळी विकलेली आहे, पण तरी पण थोडीफार होती आपल्या घरी भाजी करण्यासाठी, मग त्यामुळं थोडीफार ठेवली होती. तर ठीक आहे, आता इथे बनवणार आहेत मम्मी ते कुरडया आणि ते पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं, पण जास्त झालं मग त्यामुळं त्यांनी त्यातलं थोडंसं काढून घेतलं. तर तुमचे उन्हाळी कामं कुठपर्यंत आलेत आणि उन्हाळ्यात कुरडई जर केल्या नाही तर उन्हाळा असं वाटतच नाही. प्रत्येकाच्या घरी हे कुरडया असतातच. आणि कुणाकुणाला चीक खायला आवडतो ते सुद्धा मला कमेंट करा, मला तर एवढा आवडतो ना. तर बघा आता मस्त कुरडया बनवणार आहे. तर मम्मी ते दुसऱ्याच्या कुरडया म्हणजे विकत घेतात बनवायला. तर आता हे तेच बनवायचं चालू होतं, कारण ज्या घरच्या होत्या त्या तर त्यानंतर बनवणार होते. आता त्यांना सध्या खूप ऑर्डर होत्या, मग त्यामुळं हे त्यांच्याच बनवत होत्या. तर हे जे ताटात आहे तर ते मीठ, तुरटी आणि अजून काहीतरी होतं, एवढं मला नाही सांगता येणार, पण ते त्यामध्ये मिक्स केलं. आणि त्यानंतर ना हा जो चीक होता तर तो मिक्स केला. आणि चीक हटायचं म्हणजे वाटतं तितकं पण सोपं नाही आहे, एवढं अवघड आहे ते गरम आणि चांगलं पण आलं पाहिजे तरच मग कुरडया पण भारी येतात. जर म्हणजे सगळं आपण जे म्हणतो ना ते जे चीक चांगला हटला ना तरच मग कुरडया चांगले येतात. तर ठीक आहे, आता थोडंसं ऊन जरा जास्तच पडलं होतं, तसं 7च्या आतच कुरडया करायला लागायला पाहिजेत, तेव्हा मग ऊन पण लागत नाही कुरडया करताना आणि एका दिवसामध्ये कुरडया वाळतात पण चांगला. पण आता इथं जास्त उशीर झाला होता, कारण की डबल करायच्या होत्या, म्हणजे एकदाच नाही, त्यांना डबल म्हणजे एका दिवशी 3 पायलीच्या असं त्या करत होत्या, जसं म्हणजे जसं त्यांना सोपं पडेल तसं. त्यामुळं मग जास्त उशीर झाला आणि ऊन पण जास्त झालं होतं. तर मला एक कमेंट पण आली होती इन्स्टाला, म्हणजे आता हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, तुम्ही रील्स बघितला असेल त्याच्यानंतर तेव्हाच मी व्हिडिओ शूट केलेला होता, पण तो आत्ताशी पोस्ट होतो आहे, म्हणजे एडिटिंगला मला वेळच भेटला नाही त्यामुळं. आणि तेव्हा एक अशी कमेंट होती की कुरडया करताना उन्हामध्ये करायच्या ना, सावलीत केल्यात, पण ऊन जास्त सकाळचं ऊन आपण म्हणतो पण सकाळचं ऊनसुद्धा खूप लागतं, त्यामुळे ते थोडंसं सावली ठेवल्या होत्या. म्हटलं एकदा पटपट केल्या ना की मग उन्हात ठेवता येईल, त्यामुळं मग ते सावलीत ठेवलेल्या होत्या. तर असो, मला काही जास्त जास्त म्हणजे मी कधी कुरडया केलेच नाही. आपलं जे मम्मी जे करायची मग ते चीक खाण्यापुरतंच कुरड्यापर्यंत जायचं, नाही तर कधी कुरड्याचं ते मी कधी केलंच नाही. पण आज मी फर्स्ट टाईम 2 कुरड्या करून बघत होते, पण त्यासुद्धा मला जशा येतील तशा येतील. जास्त काही कुणी नाव ठेवू नका, कारण की मी कधी बनवलेल्याच नाही आहेत आणि मला व्यवस्थित येत पण नव्हत्या. पण असो, माझ्यासाठी त्या छानच आहेत, कारण पहिल्यांदा एखादी गोष्ट केली तर आपल्याला नक्कीच ती आवडते. आणि इथं माझ्या कुरड्यांना सगळेच हसत होते, माझ्या कशा कुरड्या आल्यात. तर ठीक आहे, कशा वाटल्या माझ्या, मी 2च कुरड्या केल्या पण कशा वाटल्या. आणि मम्मीने त्यांनी मस्त केल्या होत्या. तर आता सगळ्या कुरड्या झाल्यात आणि तिकडं पण भरपूर झाल्यात. तर आता एवढं सगळं झालं ना की उन्हामध्ये थोडंसंच पुढं घ्यायचं, कारण की मग सकाळचं पटपट ऊन येतं आणि मग तिथे काय दिवसभरात त्या वाळणारच होत्या. तर असं शेतातलं वातावरण खरंच खूप भारी वाटतं, शेतात राहायला मस्त असतं आपल्या गावातल्यापेक्षा. तर ठीक आहे, हा ब्लॉग इथंच एंड करते. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.